तुरे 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 तुरे। आदिवासी, आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत ज्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प गोडेगाव आहे आणि त्याच्या अंतर्गत ज्या आश्रम शाळा आहेत त्यांना मध्यवर्ती स्वयंपाकगृहातून जेवण पुरवलं जात आहे गेल्या दोन तीन वर्षापासून हे स्वयंपाग्रह सुरू झाले पण सातत्याने त्या स्वयंपाकगृहामध्ये काही सुधारणा होत नाही त्याच्यामध्ये सातत्याने जेवण निकृष्ट दर्जे त्याच्यामध्ये आळ्या मुंग्या किडे सोंडे किडे अशा प्रकारची घटना या कायम घडत राहत परंतु या वेळेस तर घटना घडली की जेवणामध्ये आळ्या सापडल्या पण तिथे असणारे जे प्रकल्प अधिकारी आहेत त्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी करच केला त्यांनी सांगितलं की जेवणामध्ये आळय नव्हती या राजम्याची बाजू होती तिला काय त्याच्यात आळय नव्हती त्याला अंकुर आला होता म्हणजे मोड आला होता अशा प्रकारचा खोटा आणि चुकीचा दिशाभूल करणारा अहवाल शासनाला त्यांनी पाठवला आणि आदिवासी मुलांच्या मुलींच्या जीव जीवाशी खेळण्याचं काम ते प्रकल्प अधिकारी करत आहे म्हणजे शासनाची दिशाभूल करणे अहवाल कोटा पाठवणे दिशाभूल करणे अशा प्रकारचं काम खर तर त्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी केलं त्याच्यामुळे आमची प्रमुख मागणी हीच आहे की जो कोटारडा प्रकल्प अधिकारी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे त्याची अकलपट्टी झाली पाहिजे दुसरी गोष्ट जर सेंट्रल किचन आहे पूर्वीच्या पद्धत जसं आश्रम शाळेवरती ताजं अन्न बनवून दिलं जायचं गरम अन्न बनवून दिलं जायचं तसं पुन्हा सुरू करावं आणि त्याचे सेंटर किचन आहे जे काही शासनाने हे थोटाडू उभं केलं हे तात्काळ बंद करावं एकतर ते त्यांना चालवता येत नाही सातत्याने मुलांना निकृष्ट दर्जाचं जेवण खायला लागतं आळ्या मुंग्या खायला त्याच्यामुळं ते अपेशी ठरले ते चालवण्यामध्ये ते बंद करावं ही आमची प्रमुख मागण्या खर तर आहेत आणि एकंदर आश्रम शाळेच्या ज्या काही सोयी सुविधा मुला मुलींसाठी आहेत त्या सुधारल्या पाहिजेत आपल्या माध्यमातून जेवढे पालक ज्यांची मुलं आश्रम शाळेत आहे किंबहुना ज्यांची नाही यांना विनंती आहे की हे खूप दिवसापासून चाललंय आपल्या मुलांच्या जीवाशी खेळलं जात आहे त्याच्यामुळं आपण हे उपोषण त्यांच्यावरती कारवाई होण्यासाठी केले हे सेंट्रल किचन बंद करा ही मागणी सगळ्या स्तरातून असताना ते चालवायला अपयशी ठरलेत पण ते बंद करत नाही त्याच्यामध्ये त्यांचा स्वार्थ आहे त्याच्यामध्ये त्यांचा फायदा आहे त्याच्यामुळे त्यांनी ते चालू ठेवलंय ते तात्काळ बंद झालं पाहिजे आणि या मुजोर प्रकल्प अधिकाऱ्यावर देखील कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे आपण सर्वांनी जुन्नर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याजवळ या उपोषण सुरू आहे सर्व समाज बांधवांनी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी येऊन हा लढा तीव्र करायचा आहे हा लढा फोटरडेपणा विरोधातला आहे हा लढा आपल्या मुलांच्या भविष्याचा आहे त्याच्यामुळे आपण सर्वांनी यावं हो, अशा प्रकारची विनंती करतो धन्यवाद नाही पण आता आजपासून खरं हे उपोषण सुरू केलंय प्रशासकीय अधिकारी येथील त्यांचे निरोप आलेले आहेत परंतु कोणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आमची भेट घेण्यापेक्षा ज्या मुजोर अधिकाऱ्यांनी हा क्वाटर बना केलाय शासनाची दिशाभूल केली त्याच्यावर पहिली कारवाई करावी सेकंड गोष्ट अशी आहे तो तो की आम्ही सातत्याने म्हणत होतो की सेंट्रल किचन मध्ये सुधारणा करा ते अपयशी ठरले त्याच्यामुळे ते पण बंद करून पूर्वीची जी पद्धती होती ती आपण सुरू करावी ही मागणी सातत्याने आम्ही लावून धरणारे लढा तीव्र करण्याचा आमचा विचार आहे